एक फवारणी करणं गरजेचं आहे. त्या फवारणीमध्ये आपण कोणतं कॉम्बिनेशन घ्यावं ना याबद्दल मी तुम्हाला इकडे माहिती नक्कीच सांगणार आहे. सोबतल्या सोबत हरभरामध्ये फुटवा करण्यासाठी आपल्याला जे मी तुम्हाला ड्युरेशन सांगितले ना, वीस ते पंचवीस दिवस पकडून चालला, या मदत तुम्हाला फुटवा होण्यासाठी एक फवारणीचं कॉम्बिनेशन घेणं तिकडे महत्त्वाचं ठरतं. कारण हरभरामध्ये जर जेवढा चांगला फुटवा झाला ना तेवढंच चांगलं तुम्हाला समोरचं उत्पादन येते, तेवढेच चांगले त्याला फुलं लागते, तेवढेच चांगले घाटे लागते आणि उत्पादन आपलं चांगलं येत असते. म्हणून तुम्हाला फुटव्यासाठी सुद्धा एक फवारणीचं कॉम्बिनेशन इकडे घेणं गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हरभऱ्यामध्ये तुम्ही बघतच असाल की मेन समस्या असते मर. हरभऱ्यामध्ये बरेचसे शेतकरी मर या रोगापासून किंवा हे फ्युजारियम नावाची जी बुरशी असते ना आपल्या जमिनीमध्ये, तिच्यापासून त्रासलेले आहे. तर तिचं नियंत्रण आपल्याला सुरुवातीपासूनच करणं गरजेचं आहे. तर यासाठी तुम्हाला मी पहिली फवारणीचे कॉम्बिनेशन सांगतो, जे तुमचा हरभरा जर जवळजवळ आता या कंडिशनला म्हणजे वीस बावीस पंचवीस दिवसाचा घरात असेल ना, तर ते फवारणी तुम्ही नक्कीच करू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला वापर करत असताना मी तुम्हाला दोन ते तीनच टेक्निकल सांगेल, पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल ना, हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल ना, तर नक्कीच एक लाईक होऊन जाऊ द्या. मित्रांनो, जर हरभऱ्याची पहिली फवारणी करायची असेल ना, त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यात जे पहिलं कॉम्बिनेशन सांगतो, जे म्हणजे मर रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला वापर करत असताना टार्गेट नावाचं एक बायोफंगिसाइड येत असतं शेतकरी मित्रांनो, त्याचा वापर करायचा आहे. कारण मी माझे जे काही सोयाबीन उत्पादक शेतकरी होते ना, त्यांना सुद्धा या म्हणजे टार्गेटची फवारणी मागल्या वर्षी म्हणजे या सीझनमध्ये सोयाबीनमध्ये दिलेली होती, त्यांच्या त्यांचे खूप चांगले रिझल्ट त्यांना आलेले पाहायला मिळाले. सोयाबीनच नव्हे तर इतरत्र जे कोणते पिकं आहेत ना, त्या पिकामध्ये सुद्धा मी टार्गेट या प्रोडक्ट प्रोडक्टचे ट्रायल घेतले, शेतकऱ्यांचे प्रत्यक्ष अनुभव घेतले. मर रोगावर हे खूप चांगलं काम करत असते असं त्यांचं म्हणणं होतं. तर मी तुम्हाला हे इकडे सजेस्ट करत आहो की हरभऱ्याची पहिली फवारणी तुम्ही करत असाल ना, तर त्यामध्ये तुम्ही टार्गेट नावाचं बायोफंगिसाइड घ्या. पंचवीस ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्याला फवारणी करू शकता तुम्ही या टार्गेट या फंगिसाइडची. दुसरं यामध्ये घेत असताना तुम्ही मिस्टर रिलायबल या टेक्निकलचा वापर करू शकता. मिस्टर रिलायबलमध्ये काय होतं ना शेतकरी मित्रांनो, हरभरा जसा आहे ना, हरभऱ्याला फुटवा जेवढा चांगला होईल ना, फुटवा काढण्यासाठी मिस्टर रिलायबल खूप चांगल्या पद्धतीने तिकडे मदत करत असते. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फुटवाचा तुमच्या हरभऱ्यामध्ये पाहिजे असेल ना, तर पंचवीस ग्राम प्रति पंपाला मिस्टर रिलायबलची तुम्ही फवारणी नक्कीच तिकडे करू शकता. यामध्ये मी तुम्हाला एक तिसरं टेक्निकल सांगतो, ज्यामध्ये तुम्ही ह्युमिक ऍसिडचा वापर करू शकता. हुमिकिंग नावानं आपल्याला पाहायला मिळतं. हुमिकिंगचा आपल्याला फायदा असा होतो ना, जे काही आपलं जमीन आहे ना शेतकरी मित्रांनो, तिथली माती भुसभुशीत होण्यास मदत होते. त्याच्यामुळे रूट डेव्हलपमेंट खूप चांगल्या आणि जलद गतीने होते. आणि जे काही आपण एन पी के आपण बेसल डोसमध्ये दिलेले आहेत किंवा जे काही न्यूट्रिशन जमिनीमध्ये पडलेले आहेत ना, ते जे काही मुळं आहे ना, ते पटकन अपटेक करत असतात, ज्याच्यामुळे आपला हरभरा चांगला सशक्त बनत असतो. तर त्याचा वापर करत असताना तुम्हाला तीस ते पस्तीस ग्राम प्रतिपंपासाठी घ्यायचा आहे. हे तीन कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. यामध्ये जर तुम्हाला वाटतच असेल शेतकरी मित्रांनो की गरज आहे, तर तुम्ही एक साध्या सिंपल अळीनाशकाची फवारणी करू शकता, ज्यामध्ये तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोएटचा वापर करू शकता. एवढंच मी तुम्हाला इकडे सांगणार आहे. यामध्ये तुम्हाला वापर करत असताना टार्गेट फंगिसाइडचा वापर करायचा आहे, दुसरं मिस्टर रिलायबलचा वापर करायचा आहे, तिसरं हुमिकिंगचा वापर करायचा आहे आणि एक चौथं म्हणजे तुम्हाला अळी जर दिसत असेल तर अळीनाशकाचा तुम्हाला तिकडे वापर नक्कीच करायचा आहे. एकंदरीत एवढी जर फवारणी केली ना, तुम्हाला खूप चांगला फायदा हरभऱ्या पिकामध्ये झालेला पाहायला मिळेल आणि समोरचं उत्पादन सुद्धा चांगलं येण्यासाठी तुम्हाला सुरुवातीपासूनच मदत झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.
तुमचे काही टेक्निकल्स असतील ना जे तुम्ही वापरत असाल ते मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.